नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे उपवासाचे मऊ मऊ जाळीदार डोसे. हे डोसे बिना दही वापरता, बिना बेकिंग सोडा, बिना बेकिंग पावडर वापरता झटपट डोसे बनवलेले आहेत. खूप खूप सोपी रेसिपी आहे. सुरुवात करूया आपण व्हिडिओला. तर डोश्याची चटणीसुद्धा मी इथे झटपट होणारी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर इथे डोसा बनवण्याकरता आपण प्रत्येकी 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी भगर साधारणतः 2-2 वाट्या पाणी टाकून भिजत ठेवलं होतं. तर हे साबुदाणा आणि भगर 3 तास आपण भिजत ठेवलेलं होतं. जर वेळ नसेल तर किमान 1 ते 1.5 तास तरी भिजत ठेवा, जेणेकरून डोसे हे जाळीदार होतील. जेवढं छान तुमचं हे पीठ व्यवस्थित तयार होईल तेवढा डोसा हा जाळीदार आणि स्पॉन्जी होतो. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा जो आहे तो मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. त्या अगोदर भगरीमध्ये जे शिल्लक पाणी होतं ते पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेऊया आणि सुरुवातीला त्यामध्ये आपण साबुदाणा वाटून घेऊया. साबुदाणा वाटत असताना सुरुवातीलाच पाणी ॲड करायचं नाही आहे. जर का सुरुवातीलाच पाणी ॲड केलं तर बऱ्याचदा साबुदाणा हा व्यवस्थित ग्राइंड होत नाही. यासाठी आपल्याला भिजलेला साबुदाणा केवळ एक 2 ते 3 मिनटं ग्राइंड करून घ्यायचा आहे. एकदा काय तो व्यवस्थित आपण बारीक करून घेतला की त्यामध्ये पाणी ॲड करून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. इथे साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला साबुदाणा ग्राइंड करून तयार झालेला आहे. यामध्ये अर्धी वाटी किंवा एकदम पाव वाटी पाणी टाकलं तरी चालेल. तर आता व्यवस्थित आपला साबुदाणा इथे मिक्सरमध्ये फिरवून अगदी स्मूथ पेस्ट अशी तयार करून घ्या. इथे आपलं डोशाचं पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थितच ग्राइंड करावं लागतं. जर का मोठं मोठं पीठ असेल तर तो डोसा खाताना करकर लागतो आणि अगदीच जर तुम्ही व्यवस्थित ग्राइंड नाही केलं तर यामध्ये साबुदाणा शिल्लक राहतो आणि डोसा मोडण्याची शक्यता असते. आता आपण इथे त्याच भांड्यामध्ये जी भगर भिजत ठेवली होती ती भगरसुद्धा ॲड करून घेऊया आणि भगर वाटत असताना पाव वाटी पाणी ॲड करून भगरसुद्धा बारीक वाटून घ्या. दोन्हीही आता मिश्रण एका बाउलमध्ये आपण ॲड करून घेतलेले आहेत आणि डोस्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर खूप जास्त पातळ नको आणि खूप जास्त दाटसरही नको असं पीठ आपल्याला इकडे तयार करून घ्यायचं आहे. बघा किती स्मूथ पीठ आपल्या इकडे तयार झालेलं आहे. तर आता साधारणतः 2 ते 3 मिनटं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित फेटल्यामुळं डोसा हा हलका फुलका होतो आणि त्याला छान जाळीसुद्धा पडते. यासाठी पीठ असं साधारणतः 2 ते 3 मिनटं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर विस्क असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता या पद्धतीचं पीठ तयार झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार लागेल तसं उपवासाचं मीठ वापरा किंवा साधं मीठ खात असाल तर ते मीठसुद्धा तुम्ही यामध्ये चवीनुसार ॲड करून घ्यायचं आहे. आणि याच बॅटरमध्ये चिमूटभर आपण साखरसुद्धा ॲड केलेली आहे. शूट करताना ते विसरून गेलेलं आहे, त्यामुळे मला इकडे दाखवता आले नाही आहे. साखर टाकल्यामुळं डोशाला कलर गोल्डन येतो. आता एक झटपट चटणी बघूया. आता इथे आपण साधारणतः 1 वाटी ताजं दही घेतलेलं आहे. शक्यतो हे जे दही आहे, दही लावत असतानाच चिमूटभर यामध्ये साखर टाकावी, जेणेकरून हे दही थोडंसं गोडसर होतं. आता ताजं दही 1 वाटी, चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करूया. तर डोसे बनवताना अगदी झटपट होणारी ही चटणी आहे. यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. तर शेंगदाण्याची चटणी या अगोदर मी दाखवलेली होती, तर मिक्सरमध्ये फिरवायलासुद्धा वेळ नसेल तर अगदी झटपट 2 ते 2.5 मिनिटामध्ये ही चटणी तुमची बनवून तयार होते. आता 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं पीठ ॲड करून व्यवस्थित दही फेटून घ्या आणि या फेटलेल्या दह्यामध्ये अजून थोडंसं चवीनुसार लागेल तसं साखर ॲड करा. साखर ॲड करून परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. तर दह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढी दाटसर हवी असेल त्या पद्धतीने त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकता. 2 चमचे तेल गरम करा, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे वापरायचे. यामध्ये जर कोथिंबीर खात असाल तर तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. व्यवस्थित हा तडका आता या चटणीवर ॲड करा. तर झटपट डोसा चटणी आपली तयार आहे. या चटणीची चव खरंच खूप छान येते. तर या अगोदर मी उपवासाच्या वेगवेगळ्या चटण्यासुद्धा तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही रेसिपी चेक करू शकता. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. अतिशय सोपी चटणी आहे आणि आयत्या वेळी साधारणतः 2 ते 3 मिनिटात होणारी ही चटणी आहे. इकडे 1 तास झालेला आहे. डोशाचं पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे. यामध्ये मी कुठलाही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही ॲड केलं नाही आहे. डोशाचा तवा गरम करा. असा व्यवस्थित गरम झाला की त्यावर पाणी टाकून एकदा टिश्यू पेपरने पुसा आणि त्यानंतर तेल लावून घ्या. लगेच आता यावर डोशाचं पीठ ॲड करून घ्या आणि व्यवस्थित हलक्या हाताने पळी फिरवून घ्या. डोसा तुम्हाला जेवढा पातळ हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही फिरवून घेऊ शकता. बऱ्याच जणांचा डोशाचं पीठ हे वर उचलून येतं, तर फिरवता व्यवस्थित येत नसेल तर याचं एकमेव कारण तव्याचं टेम्परेचर असतं. तवा जर जास्त गरम असेल तर डोशाचं पीठ हे लगेच तुमच्या पळीला चिटकून येतं. आता खालच्या साईडनी गोल्डन भाजला गेला की लगेच आपण तो पलटून घेऊया. बघा, आपला डोसा तयार झालेला आहे. खालच्या साईडने नाही भाजला तरी चालेल, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर एका साईडने सुद्धा तुम्ही डोसा भाजू शकता. आता दुसरा डोसा करताना सुद्धा सेम प्रोसेस करायची आहे. थंड पाणी टाका, तव्याचं टेम्परेचर कमी करून घ्या आणि तेल ग्रीस करून डोसा त्यावर ओतून घ्या.
तर असा डोसा जर तुम्ही बनवला तर प्रत्येक डोसा तुमचा छान उमटेल, डोसा तव्याला बिलकुल चिटकणार नाही. तर हे डोसे करत असताना नेहमी तव्याचं टेम्परेचर आपण मेंटेन केलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारचा डोसा यावर बनवू शकता. आणि जो डोसा तवा वापरलेला आहे तुम्ही कास्ट आयरन डोसा तवा आहे, अर्थातच हा लोखंडी डोशाचा तवा आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला तरी चालेल. इथे दुसरा डोसासुद्धा छान आपला उमटला आहे आणि त्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण दह्याचा वापर न करता सुद्धा या पद्धतीने जाळीदार डोसे तयार करू शकतो. साधारणतः 3 ते 4 डोसे मी इकडे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. प्रत्येक डोसा आपण याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. बघा किती छान इकडे जाळी आलेली आहे. यावर थोडंसं साजूक तूप किंवा तेल तुम्ही ॲड करू शकता. जे तूप खात नसतील त्यांनी तेलाचा वापर करावा आणि डोसे बनवून घ्यावेत. तर आपला तिसरा डोसाही या पद्धतीने तयार झालेला आहे. आता हे तिन्ही डोसे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा गरमागरम आपले हे उपवासाचे डोसे तयार आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे जाळीदार उपवासाचे डोसे, अप्रतिम चवीचे हे डोसे तयार आहेत. यासोबत झटपट होणारी 2 ते 3 मिनिटातली आपण दही दाण्याची चटणीसुद्धा तयार केलेली आहे. ट्राय करा, रेसिपी खूप खूप सरळ साधी सोपी आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एकदा ट्राय करून कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी जर आवडलीच असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच घंटीचा आयकॉन.